आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माय मराठी. माझ्या ओठी गाणं येतं, वाटे सुगंधी गंध सुगंधी वाटे फुलतो. माझ्या ओठी गाणं येतं, गंध सुगंधी वाटे फुलतो. हृदयातून प्रेम झरते, माय मराठी बोलत असतो. हृदयातून प्रेम झरते, माय मराठी बोलत असतो. साज गोडवा लई मधला, शब्द मोत्या सारखे शोभती. साज गोडवा लई मधला, शब्द मोत्या सारखे शोभती. शूर मराठ्यांच्या गाथा गात नभी जयघोष दाटती. शूर मराठ्यांच्या गाथा गात नभी जयघोष दाटती. गरजून सांगतो इतिहास, संतवाणीचा घेत साक्ष. गरजून सांगते इतिहास, संतवाणीचा घेत साक्ष. भक्ती शक्ती माती नाती, सर्व काही या मातीतच मोक्ष. सर्व काही या मातीतच मोक्ष. मराठी माती मराठी गंध, मराठी माती मराठी गंध, हृदयात माझ्या चेतली, हृदयात माझ्या चेतली. संतवाणीचा गुंजतो नाद, संतवाणीचा गुंजतो नाद, मनाशीच ती रुळली, मनाशीच ती रुळली. मी मराठी, मी मराठी, माय मराठी, माझी मराठी, माझी मराठी.